चाल पत्या. अमरावतीत कोण बी निवडून
मुक्का जाऊ दे ना, आपल्याला काय, तसंही मोदीच पीएम बनणार आहे. <laughs> वा.
बनन का पण? पोट्टे आहे दूध घ्यायला लावलं. पोट्टे आहे का नाही यार उमर?
हम्म. मी पितो एकटा, काल टेन्शन घे तू. झोपलाच आहे की बे, उठणं का
थांबे झोपू दे ना, तब्येत खराब आहे ना. बत्ताले काल थकावलो नसतं, ताताला लागलो नसतं, हात सुटला ना.
तुले? म्या म्या म्हणलं का तुले पवाले म्हणून? तू सुद्धा चाल पवाले चाल पवाले.
म्या म्हणलं बत्ता लागायची मी पोट्टले चाल पोवाल चाल पोवाल धकावत होते आम्ही पाण्यात.
ढक्काच असे म्हण, त्याच्यावर मजा येते का ढकलल्याशिवाय?
आता दवाखान्यात कोण येईन, पैसे नाही येत तर बसू कशी.
करू राहिला बे नऱ्या.
मी काही नाही, इलेक्शनचं पाहून राहिलो होतो. गावाला जा का नाही जा, अकरा तारखेचं इलेक्शन आहे, बारा तारखेचा माझा पेपर आले का, तेच पाहून राहिलो होतो, जा का नाही जा म्हणून. गावाला जायले चारशे रुपये लागते जायले.
हम्म.
बाबा म्हणे काय येतो म्हणे फालतूच म्हणे. म्हणून म्हटलं आता इलेक्शनला जावं का नाही जाव.
तो काय एकट्याचे पेपर आहे का लेका तिकडं? सगळ्याचेच पेपर आहे.
ते बरोबर आहे. आता कसं मेसवाली तिकडे म्हणून आली, तिचे पाचशे रुपये द्यायचे आहे, चारशे रुपये जायला लागते राजा तिकडे.
हम्म.
एकवीसशे वीस किलोमीटर गाव आहे माझ्या.
हो का?
हा, तिकडे जा का नाही तर विचार होऊन आला. तू जाते काय?
माया मतदान कार्डच यायचं आहे ना बे. मतदान कार्ड आलं तर जातो मी, नाही तर नाही जात.
अबे आधार कार्डवर मतदान होते ना.
आधार कार्ड होते का?
नाही तर काय, मतदान कार्डच पाहिजे फक्त.
मग जातो मी, मग काही विषय नाही, मग जाच लागते.
जाशील घरात?
वा अबे, राष्ट्र कर्तव्य आणले का? मतदानासाठी जाच लागेल ना आपल्याला.
अबे ते दिवस जाशील मग खरंच?
हो ना, हो ना बे.
खरंच खरंच जाशील?
काय ले का माय पण मास्तरचे पैसे द्यायचे आहे बे, काय जाऊ मी?
ते तर लय दूर गाव आहे यवतमाळ तिकडे, तू खरंच चालला काय?
पैसेच नाही ले का, काय जाणार आहो मतदान करायला इथं?
ते पण सगळीची जाय राजा.
खाचे वळाचे.
आता काय करतो, पैसे त्यापाशी पैसे नाही म्हणून चालला नाही तू.
हम्म.
आता मग तसंच काम आहे.
अबे बतालो वा, ह्या कामासाठी जाच लागते, राष्ट्रीय कर्तव्य आहे तर.
अहो, तुझ्याजवळ आहे का पैसे?
वा, म्या मागितले सरले पाचशे रुपये.
हो का?
हा तुम्ही माग ना सरले.
जमून देणार बा याचं जुगाड जमून देणं.
अबे का ऑलरेडीच तर सरचे मार दोन हजार रुपये आहे बे.
अबे अशा कामासाठी मास्तर पैसे देते. जमलं जमलं, नाही जमलं नाही जमलं, मापासून घेऊन जातो शंभर रुपये.
पागल झाला का लेका? ऊन किती आहे, शंभर रुपये तर जाता जाता लस्सी प्यायलाच लागते. त्याच्या जायच्या पहिलेच प्रतिभानकडे थंडा.
पण त्याचा मन ले का शंभर रुपये घेऊन देईन तुले.
अबे ले काय शंभर मी देतो, शंभर नऱ्यापासून घे, असं करून गावलेच आहे. वोट किती, एक वोट किती महत्वाचा आहे. मग बोलता पीएम न काही केलं नाही, जागा नाही काढत, असं नाही काढत, तसं नाही काढत. इतर का माझ्या मारता का ते जाणं.
ज्याले जेवढे पैसे पाहिजे असेल मायापासून घेऊन जा, पण वोट करायला जा. पैसे आता.
मित्र हो, मतदान करा, ते खूप आवश्यक आहे. पैसे नसेल तर उसने घ्या, पण गावाला जाऊन मतदान करा.
मी तर चाललो रे बा मतदान करायला.
जाच लागन राज्य, आखरी राष्ट्रीय कर्तव्य आहे.
अबे जायलेच पाहिजे.
जाच लागते रे बा.
व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा राजो, कमेंटच नाही करत तुम्ही तर लाईक करा आणि शेअर करा.
आणि चॅनल सबस्क्राईब करा.
इतर विषयांचे क्लास कुठेही असो, पण इंग्रजी व्याकरण फक्त Ashish Bhakare sir. Grammar Care Academy, Gadgenagar, Amravati.